कोपरागावमध्ये अवैधरित्या थाटली लॉटरी. खारघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या कोपरागावमध्ये अजित पॅलेस जवळ अवैधरित्या लॉटरीचे दुकान थाटले आहे. याबाबत विचारणा केली तर लॉटरी चालक म्हणतात, आम्ही सर्व काही वैधरित्या सुरू केले आहे, जीएसटी भरतो असा दावाही केला. मात्र सदर दुकान अवैध असून पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी शादाब बेग यांनी केली आहे. कोपरागाव खारघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येते. येथून हाकेच्या अंतरावर सुशोभित करून लॉटरीचे दुकान मांडण्यात आले आहे. भर रस्त्यात सर्वांना दुकान दिसते. पाच दिवसांपूर्वी सुरू झालेल्या या दुकानात ग्राहकही येतात. मात्र कुठलाही परवाना नसल्याचे उघड दिसत असूनही पोलीस कारवाई का करत नाही असा प्रश्नही बेग यांनी उपस्थित केला आहे. Bureau report, Kharghar, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.